गणपती आपल्या सगळ्यांचं विद्येचं प्रतीक आहे आणि ज्ञान ही आता विश्वातली सगळ्यात मोठी शक्ती आहे. सर्व क्षेत्रामध्ये ज्ञानाचं महत्व आहे आणि ज्ञानाच्या आधारावरच आपण विश्वगुरू बनू शकतो. ज्ञान, विज्ञान, तंत्रविज्ञान याच्या आधारावर आपल्या देशाची प्रगती आणि विकास झाला तर आपण नक्कीच विश्वगुरू बनू शकतो आणि ज्ञानामुळेच आपली गरिबी, भूकमरी, बेरोजगारी दूर होऊन आपण सुखी, समृद्ध आणि संपन्न राष्ट्र बनू. म्हणून भगवान श्री गणेशाने जे आपण सगळे ज्ञानाचे उपासक आहोत आणि भगवान गणेशचा आशीर्वाद घेऊन या ज्ञानाचं अर्जन करण्यामध्ये भगवान श्री गणेशाचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना प्राप्त होईल आणि त्यातून आपला देश विश्वगुरू बनेल, अशा प्रकारचा आशीर्वाद भगवान गणेशाने आपल्या सगळ्यांना द्यावा अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो.